डिसेंबरमध्ये Institute of Chartered Accountants of इंडियातर्फे घेण्यात आलेल्या CA परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आलाय. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या माजी विद्यार्थ्यांनी बाजी मारत मोठं यश संपादित केलंय. कार्तिकी सैतवडेकर हिने आपल्या पहिल्याच प्रयत्नात CA final परीक्षा उत्तीर्ण होऊन रोटरी स्कूलच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. रोटरी स्कूलची माजी विद्यार्थिनी कार्तिकी सैतवडेकर हिने 12वी पर्यंतचे शिक्षण रोटरी स्कूलमध्ये यशस्वीरित्या पूर्ण केले. तसेच 12वी वाणिज्य शाखेच्या पहिल्याच वर्गाच्या परीक्षेत तिने शाळेत प्रथम क्रमांक देखील पटकावला होता. रोटरी स्कूलमध्ये शिक्षण घेत असताना तिची CA या अभ्यासक्रमाची तयारी सुरू झाली होती. यासाठी तिला रोटरी स्कूलमधील शिक्षकांचे मोलाचे असे मार्गदर्शन लाभले होते. याचबरोबर फेब्रुवारी 2019 मध्ये CA Commerce Wizard Talent Search या परीक्षेत यश संपादन करून देशपातळीवरील गुणवत्ता यादीत ती झळकली होती. CA परीक्षा उत्तीर्ण होण्याकरता CA foundation आणि CA intermediate प्रवेश परीक्षा उत्तीर्ण होणे गरजेचे असते. रोटरी स्कूलची माजी विद्यार्थिनी कार्तिकी सैतवडेकर हिने या दोन्ही परीक्षा आपल्या पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण होत CA परीक्षेत उज्ज्वल यश संपादित केलंय. कार्तिकी सैतवडेकर हिला विषय शिक्षक रुपाली बोडस, बाळासाहेब राऊत, पारस नलावडे, फरीन काझी, संतोष पाटील, आशुतोष वाजपेयी, शबाना मुसा यांचे मोलाचे असे मार्गदर्शन लाभले. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, संस्थेचे पदाधिकारी, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन करून तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.